नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. गेली चौतीस वर्ष मी sindhudurgaत काम करतोय. इथल्या लोकांनी आशीर्वाद दिल्यानं सर्व पदं भोगली आहेत. आता पुन्हा आशीर्वाद दिला तर आपला जिल्हा देशाच्या नकाशावर झळकवण्यासाठी प्रयत्न करेन, असं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी म्हटलंय. लांजा येथे जलजीवनच्या योजनेत झालेल्या भ्रष्टाचारात खासदार विनायक राऊत यांचा वरदहस्त आहे. ठेकेदाराला हाताशी धरून त्यांनी सोळा लाखाची कामं पूर्ण करून सोळा कोटींची बिलं काढली आहेत. याचे आपल्याकडे पुरावे आहेत. लवकरच त्यांच्या विरोधात पोलिसात तक्रार करणार असल्याचा इशारा भाजप नेते निलेश राणे यांनी दिलाय. मला तीन वेळा जेवढं प्रेम विधानसभेला दिलं त्यापेक्षा अधिक प्रेम राणेंना लोकसभेत द्या, असं आवाहन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलंय. माझगाव येथील महायुतीच्या मेळाव्यात ते बोलत होते. मुंबई गोवा महामार्गावर साकेडी फाटा येथे कारची रिक्षाला धडक, रिक्षाचालक गंभीर, उपचारासाठी रुग्णालयात दाखल. मुंबई गोवा महामार्गावर जाणवली पिकअप शेड नजीक सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास अज्ञात वाहनाची धडक बसून अपघात झाला. या अपघातात आई व मुलगा गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर उपचार सुरू असताना मुलाचा मृत्यू झाला, तर धडक देणारा वाहन चालक अपघात होताच पसार झाला. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.